पवनी तालुक्यातील सोनेगाव स्मशानभूमीजवळ बारा मे रोजी सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास मजूर नेणारे वाहन अनियंत्रित होऊन शेतात उलटले. यात वाहनातील सत्तावीस मजूर जखमी झाले. त्यातील चौदा मजुरांवर उपचार सुरू आहे, तर दोन गंभीर जखमी मजुरांना भंडाऱ्याला हलविण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. अड्याळ जवळील नेरला येथील सत्तावीस मजूर हे धान खा कापणीसाठी टाटा एस वाहन क्रमांक एम एच छत्तीस एफ दहा साठ या वाहनाने नेरला येथून सोनेगाव येथे नेत असताना सोनेगाव स्मशानभूमीजवळ वाहन चालक मालक महेंद्र मुरकुटे, राहणार नेरला, याचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने वाहन अनियंत्रित होऊन शेतात उलटले. अपघाताची माहिती गावात होताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले.